हिंदू वाचवा देश वाचवा, हिंदूंनो जागे व्हा या अभियानांतर्गत आयोजित केलेल्या हरिपूर विस्तारित भागातील हिंदूंच्या प्राची लॉन येथील सभेत बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणालेत की, बांगलादेशातील हिंदूंना बांगलादेशातील कट्टरपंथीय मुसलमान एक तर मुस्लिम धर्म स्वीकारा नाहीतर बांगलादेश सोडा अशा पद्धतीच्या धमक्या देत आहेत. हिंदूंच्या महिलांना घराबाहेर ओढून बुरख्यातील मुस्लिम महिला मुस्लिम जमावाच्या हातात देऊन बलात्कार करायला भाग पाडतायत. हिंदूंच्या घरामध्ये घुसून हिंदूंची घरे ताब्यात घेत आहेत. तसेच शेतजमीन, जमिनी, व्यावसायिक दुकाने आदींवर कब्जा करतायत. या हिरव्या सापांना भारतानं दूध पाजायचं काम केलं. हे संकट देशाच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलेलं आहे. ही हिंदूंच्यासाठी धोक्याची घंटा आहे. हिंदूंनी वेळेत सावध व्हावं व एकजूट दाखवावी. यावेळी बोलताना बाळासाहेब मोहिते पाटील म्हणालेत की, बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका भारताने पार पाडली व त्यांना मदत केली. हेच बांगलादेशातील मुसलमान आज भारतातील हिंदू, शीख, जैन, सिंधी, बौद्ध बांधवांच्यावर गैर मुस्लिम म्हणून अत्याचार करत आहेत. वेळ बदलल्यानंतर मुस्लिम समाजाने त्यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांचा खरा चेहरा दाखवलेला आहे. यावेळी बोलताना भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री डॉक्टर स्वाती शिंदे म्हणालेत की, लव जिहादच्या जाळ्यात फसणाऱ्या हिंदू मुलींची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. हिंदूंच्या आई-वडिलांनी आपल्या लहान 16 ते 17 वर्षाच्या मुलींच्याकडे लक्ष ठेवून त्या लव जिहादांच्या जाळ्यात अडकणार नाहीत, फसणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे व लव जिहाद्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सरकारने लव जिहाद विरोधी कायदा केला पाहिजे. या कार्यक्रमाचे संयोजन गजानन शिंदे, आशिष अभ्यंकर, सतीश डंबळकर यांनी केलं होतं. यावेळी गणपतराव साळुंके, सतीश खंडागळे, अजय वाले, सुनीता इनामदार, पैलवान प्रदीप निकम, अरुण वाघमोडे, अवधूत जाधव, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, श्रीनिवास नाजरे, सुहास कुलकर्णी, अशोक ओक, तांदळे सर आदींसह नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून हिंदूंना टार्गेट केलं. मग हिंदू, शीख, जैन, बौद्ध, सिंधी या लोकांना त्या भागातल्या मुस्लिम नेत्यांनी काफीर असं म्हटले आहे. काफिरानो एक आमचा धर्म स्वीकारा नाहीतर कतलीला समोर जा. बुरख्यातल्या महिलांनी, बुरखा घातलेल्या महिलांनी हिंदू महिलांना घरातून बाहेर ओढून वेढा टाकून त्या महिलांच्या समोर त्या महिलेवर बलात्कार आणि अत्याचार करायला लावले. आई समोर मुलीवर, नवऱ्यासमोर बायकोवर बलात्कार झाले. मंदिरं फोडली, मूर्त्या फोडल्या, अनेकांची त्या ठिकाणी कत्तल करण्यात.